करायचं असेल तर हा झाला विषय. मग हा नरदेह आपल्याला कसा भेटला हो? सांगा गजानन बाबा. नरदेह दुर्लभ जाना. शत वर्षाची गणना, आणि त्या शंभर वर्षामध्ये काय आहे? त्यामध्ये दुःख यातना. मग काय करावं रे बाबा? तुम्ही आठवा मधुसूदना. मग काय करावं दिव्यी? तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. या ठिकाणी महाराजांना असं सुद्धा म्हणता आलं असतं, तुम्ही वासुदेव म्हणा, पण नामाची पुनरावृत्ती. मी असंच एका ठिकाणी म्हटलं, तुमच्या गावातले सगळे लोक एका दिवशी मरणार आहे. एक बुढी उठली म्हणे, महाराज मी या गावची नाही, पण तुलाही मरणच आहे ना, कारण प्रत्येकाला मरावं लागणार आहे, कारण जीव नाही. त्याच्याकरता चेहरा फार महत्वाचा आहे. भगतसिंगाच्या आयुष्यातला मी सांगत असतो, भगतसिंग अशीच एका दिवशी व्यायाम करत होते. सकाळी जेलर साहेब आले, फाशीचा दिवस होता. जेलर साहेब म्हणतात, क्यों भगत आज फाशी पर जाना, व्यायाम किसलिए कर रहे हो? भगतसिंग म्हणतो, जेव्हा मी लहान होतो माझी आई फुलं तोडून आहे, सुकलेले फुलं फेकून द्यायची आणि ताजे भगवंताला वाहत होती. त्याचप्रमाणे मी देवा, आता आपण जर या धर्ममंडपामध्ये बसलेलो होतो, प्रसन्न पाहिजे नाही काय? विठ्ठल विठ्ठल. गुण घेतो की दोष घेतो घेतो कारण प्रत्येक माणूस हा चुकीचा पुतळा आहे. प्रत्येक माणसाच्या चुका होत असतात, पण मग आपण त्यामधून काय घेतो हे महत्वाचं. गुण घेतला पाहिजे की दोष घेतला पाहिजे? तर प्रत्येक जीवाचा आपण गुण घेतला पाहिजे, दोष नाही घेतला पाहिजे.